कच्चं नाही खायचं, कच्चं खाऊ वाटत नाही.
हे काय असं घ्यायचं.
हा, तुम्ही संपवता काय सरपुढे सोलायचं आणि खायचं.
हो का, नियम सांगतो, कारभारीण करायचं आणि कारभारीण खायचं, बरोबर आहे का नाही? काय चुकतंय माझं?
हो बर.
तसं हो का, शेंगा नीट करते या तसं मी खाणार.
भाजल्यावर खा की, कच्च्या कशाला बसताय तुम्ही? सरू.
ती कधी म्हणणारच नाही मी सुटती या आणि तुम्ही खाताय होय. कधीच म्हणणार नाही ती. ती फक्त आता काय म्हणली, ती काय उद्देश काढला बघितलं का तुम्ही?
अहो कच्चं कच्चं नाही खायचं, कच्चं नाही खायचं.
मग तिच्या मनात राग नाही, मन तिचं मोकळं आहे का नाही? ते काय म्हणली, कसं खाऊ नका, बस देव खा. म्हणजे तिला मिठात शेंगदाणा भाजलं,
मिठाला जरा चव येते, असं काय कच्चं खाऊ वाटत नाही, ते डोकं दुखतं मग कच्च्या. उलट केलं.
मग तशी ती म्हणती का हो नीट करू लागा की. जसं खरं सांगू तुम्हाला, लय पिलू बारे ही कारभारी.
सऱ्या काय रे बाळा सरू? का? चला.
तिचं पाय दुखतोय अहो. काय तुम्हाला सांगू का काय झालं ते? खरी काढून सांगतो तुम्हाला. तिचं 2 दिवसापूर्वी डोकं दुखत होतं आणि ताईंनी सांगितले का, त्यांचा फोन बी आलता आणि सांगितलं बी ताईंनी मग कमेंटला की दादा डोकं कधी दुखतं, ज्यावेळेस ती त्यांचा बीपी आहे का नाही, बीपी का काय ग, बीपीच की बीपीच मला वाटतं, बीपी हाय पाय होतो का नाही काय माहिती, त्याला काय माहिती ती काय मला माहित नाही बरं का, पण हां तसं होतं.
बीपी कमी झाला की डोकं दुखतं.
मग ती मग डोकं कमी दुखत होतं.
माझा बीपीच कमी झाला नव्हता ना, पण आता ह्या महिन्यात चेक केला नव्हता, गेल्या महिन्यात केलं चेक. काय माहित कशामुळे दुखत.
मी ह्याला सांगितलं आज टेन्शन घ्यायचं नाही, डोक्यावर शांत ठेवायचं. आज सकाळी बघा कुरिअर केलं तर तो आता दिला का मी का दिला ताप?
नाही दिला.
हा असं आहे बघा, पोंग्या सुटती इकडं.
हसू नको सुरा.
<laughs> काय होतं या
काय बी
तू केलं होई. तर तर तिला म्हणलं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, कारण की डोकं डोकं शांतच ठेवायचं आहे का नाही ग?
नाही आगाऊपणा करायचा. हा.
आणि मस्त शेंगा भाजायच्या आता मिठातल्या, म्हणजे खायला.
खायची खायलाच करते ते काय करायचं.
शेंगा बी आपल्या घरच्या होत्या, शेंगा घरच्या होत्या म्हणून दोस्तानो हे दिवस चांगला आलते.
गुळा नाही ठेवायचा, आपण चिक्की बनवू.
नंतर बाईक मला कारभारी म्हणायची, कारभारी कारभारी मला म्हणायची आपलं घरचं आहे म्हणून सरतय, एकाचं सरत नाही, एकाचं हवा बाबा जातं गप्पा गप्पा गप्पा.
आता करायचे ते पण परत आता काढायला नाही कोण
आणि तसंच झालं,
शेंगा आहे तर मग खाता विकत आणलं असतं एवढं शेंगा.
एकाच आणून तर बाजून कधी खाल्ली असते शेंगा.
पैसे नको द्यायला.
काय नाही. आणि आता आता काय होतं तुम्हाला सांगतो.
सोडा बी लागले आमच्या शाळा.
आता ही पाय का नाही, ही पाय बघा, ही शिर, ही एवढी शिर दुखती बघा.
इथं दुखतंय मन, इथवर दुखतंय काही.
मग ती शिर दुखती कशामुळेच काय कळणार मला बी, काय कळणार. बरं दवाखाना करून बी त्याला काय उपयोग आहे का नाही?
कुठं लागलं बी नाही, कुठं पडली बी नाही, काय त्याला हे झालं बी नाही.
पण दवाखान्याला काय उपयोग करून आहे का?
दवाखान्याला कशाला आता चोळलंय की बाम लावला तर राहीना. डॉक्टरने सांगितलं तर गोळ्या कुठल्या खाऊ नका म्हणून. बाम लावा.
मेडिकल मधल्या डॉक्टरने सांगितले ते काय माहिती आहे खरं ती परिस्थिती मेडिकल मधल्या खायचंच नसते त्या.
बाहेरच्या कुठल्याच गोळ्या खायच्या नाही तर काय बी होऊ द्या.
मग मी हां आता बरं का, आईने काय केलं माहिती आहे का, आई रात्री आलती, जेवण झालं की आईने काय केलं मग तिचा पाय चोळला, डोकं दुखायचं राहिलं आणि पाय दुखायला लागला.
डोकं दुखतंय काय व्हायला लागलं तर बाम लावा.
मग आईने काय थोडासा पाय चोळला, तिला परत कोण चोळला का नाही, लय दुखतोय हो.
हं हं. मग काय ठणूकच लावलाय पायाला.
कसं आहे माझं एक मत आहे, तुझं काय मत तुला, पहिली मुलगी तुला झाली ती
हम्म.
हाय का चाबरी का नाही बोलत होती का मला तो
मग नाटके अहो कळतंय सगळं नाटके लय.
तर सर थांब 2 मिनिटं कालो करू नको. तर तुला एक ह्यातला अनुभव थोडा आहे, स्वराज टायमाला तुला असं जाणवलं होतं काय, मग आता कसं काय जाणवतंय?
हम्म.
मम्मी पैसे दे
ते असते एखाद्याला काय काय वेळेस आदत.
म्हणजे मुलगा होणार आहे <laughs>
नाही तसं काय नसतंय, मुलगा ना मुलगी.
नाही? एक ताई म्हणतो ते कमेंटला काळजी करणार होता, आता मुलगाच होणार आहे का. का कसं आहे तुम्हाला खरं सांगू का, ज्यावेळेस पहिली पोरगी झाली का ना त्यावेळेस तिला म्हणलं, मी तुला काय म्हणलं ग हा, पण माझ्या मनात शंका काहीच नव्हती अशी की मुलगाच हो, अजून बी नाही.
पोरगी होणार, पोरगी होणार. तेव्हा काय
फक्त हे कसं आहे, वंश एक असतो म्हणते ते जुन्या पिढी काय त्या मुलगा असणं गरजेचं आहे, पण अजून
मम्मी मी बघ बसतो मी बघ
असू दे भाऊ काय
बी माझ्या मनात तसलं काय पाप नाही आहे का नाही. फक्त एवढंच की खाली नाही करायचं, ही डिसिजन महत्वाचा आमचा आहे, बाकी काय नाही.
हम्म.
आणि ही आज बघा दुपारी जेवली का तू दुपारी
तुई
हो शेंगण भाकरी.
काय खाल्लं खरं सांग की?
हो
आणि मग शेंगण भाकर तशीच आहे की सकाळच्या अजून शिल्लक, म्हणजे तू खाल्लीच नाही.
ती तुम्हाला ठेवली थोडीशी, खाल्ली थोडीशी.
आज खरं बोल जा की, खोटं बोलती या, जेवलीच नाही तुम्हाला सांगतो.
हो नाही कुठं बोलू.
गोळी खाल्ली की दुपारची?
हो आले नाही का भाजून एवढी. तू काय एवढ्या शेंगा सोलल्या आता खायचं मस्त पैकी मिठाला भाजून, कच्च्या नाही ते खावट.
अगं कारभारीन कारभारीन काय म्हणतोय मी, अगं याची की बाजून तो उठतो उठताना कशी उठताना कशी
काय झाली भाजून. नका बाया, बसून नाही जमायचं मला.
तो
उठताना बाई कशी उठती आता,
परसोराला केस कापायला लावायचंय ना गावात.
दुखतोय पाय, पाय दुखतोय, एक पाय दुखतो.
बाबा माझी
हा
मला खोकं येतंय.
आणि ताईंचा एक प्रश्न की तिला म्हणजे तिला प्रश्न होता बरं का, मला तो प्रश्न नाही गाऊनचा, तिला गाऊन घालून देऊ नका, तिला साडी नेसून द्या.
मम्मी माझं पैसे दे.
ती ती कारण सांगेल तिचं काय बरं का, तिचं काय उद्दिष्ट गाऊन घालण्याचं काय मला माहीत नाही, पण ती तिला प्रश्न विचारूया आपण थोड्या वेळाने. ती येते, थांबा एक तो 5-10 मिनिटं तोवर आपण बोलूया. कसं असतं, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं, खरं आहे का नाही? बरंच काय म्हणते बरं का, दादा म्हणतो ती खरं आहे, खरंच आहे. आता कसं असतं माहिती आहे का, ज्याची ज्याला कळवते त्यालाच कळते त्यातलं काय ती ते तिला माहिती सगळं आहे. तिला किती ताण पडत असेल ती तिला नाही. मी प्रत्येक स्त्रीला सांगतो, एवढं 9 महिने कोकमध्ये बाळ म्हणजे बाळ पोटात ठेवायचं एवढं सोपं नाही. मी आईला सगळं म्हणतो, आई माझी आई, मी ठेस लागली तर आई करतो, म्हणजे प्रत्येकजणच करतं बरं का, ठेस लागली की आई म्हणतं, पण आईला माणूस कधीच विसरत नाही. बापाला विसरेन पण आईला कधी विसरत नाही. म्हणजे काय त्याचं वैशिष्ट्य आहे बघा. मग 9 महिने आईच्या पोटात राहायचं, तिथून पुढे ती सांभाळ करते, तिने एवढं सहन करायचं. आपल्या समोर आहे हो, ही उदाहरण समोर सगळं आहे. एवढा त्रास होणं मला सांगा, लय त्रास होतो. आम्ही स्वराज टायमाला बघितलंय, स्वराज टायमाला मी कोण नव्हतं हो ॲडमिट केलं त्याचं फलटणला, मी होतो तिथं मुक्कामी. ही बीड आहे, बीड, ही बीड सोडून आहे का नाही तुम्हाला सांगतो, 12:30 वाजता संध्याकाळच्या सलाईन लावली होती, ती बी तुम्हाला सांगेल. ही बेड सोडून जवळजवळ फुटानी एवढी सलाईन सोडली जास्त फुल उड्या मारतो ती उड्या टन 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 टन. बघा मग, आणि ती होती नर्सची चूक. डॉक्टरनं शापालं बरं का, त्याचं नाही काय, तो काळ गेला. पण अशा परिस्थितीत आम्ही आलो नाही, कोणी नव्हतं कोणाचं, कोण कोणाचं नसतं आहे का नाही ग?
हा?
तो इकडे की 2 मिनिटं.
नका.
तो आहे थांब इकडे बघ की 2 मिनिटं सांग फक्त. स्वराज टायमाला तू हे बेडवर किती उड्या मारत होती, सलाईन लागली होती.
सलाईन लावलेली रात्रीची तेव्हा. सलाईन जास्त
कोण कोणाचं असतं, आई वडील म्हणतो आपण, पण आई वडील बी लक्ष देत नाहीत. आमचं अण्णाच शेण म्हणा गेलं तर आमच्या आईला माया आहे खरंच. आईला ठेस जर लागली का नाही लेकाला किंवा बारक्या पोरीला, या पोरीला ठेस लागली नाही तर तिथं आई येणार, रडणार, गाळणार, पण बापाच्या डोळ्यात कधीच पाणी येत नाही.
पप्पा सांगितलं.
मला बी तसं बनायचं नाही हो, मला धटकायचं ठेवायचं आहे. माझ्या पोरीला चापट मारली दोस्तांनो तर मी राक्षस रडलो होतो, का मला ते वाईट वाटलं होतं. पण आपण जर मारायचं म्हणलं का नाही, धाड सकांगात होत नाही. पोरीला मारायचं म्हणलं तर का कसं मारायचं, लय ताप देते स्वरात, लय ताप देते अहो. फक्त मी डापतो खवाळतो तेवढे पुरतं शांत बसते, मग मी तर कशीच भेट नाही. आता तिच्या गोळ्या संपले, ते तिच्या गोळ्या आणायची, त्यामुळे ते ताप देते. ती बसते का शांत बघ. आमच्या स्वराचा उद्या बड्डे आहे बरं का, कोण कोण विश करणार?
मी.
अगं तुझाच वाढदिवस आहे, विश तुला कोण करणार? तर स्वराला मी ड्रेस आणलाय, ते वी लागलाच तुम्हाला बघायला गावणार आहे. हा.
पप्पा कोट आणला.
बघा कोट आणलाय. हा.
ओ बाय.
<laughs> तसले बाळ माझं बाळ. बरं थांब, माझा एक प्रश्न तुला आहे. हा, बहीण का भाऊ?
भाऊ.
बहीण नको? बहीण?
हो.
भाऊ नको का ग बाई?
बहीण.
<laughs> चालतंय, कसं वाटतं सांगा, व्हिडिओला सांगा कमेंट करून. तिचा बोलणं तुम्हाला उद्देश कळला का बघा. मग आता शेवट पण बघेल त्याला कळणार आहे.
लय बारीक घेऊन.
बाय मग.